के परशु।
नमस्कार. परळी वैजनाथ येथे राज्यस्तरीय ब्राह्मण परिषद आयोजित करण्यात आली हे ऐकून मला अतिशय आनंद झाला. आमच्या राष्ट्रीय सचिव पंकजाताई मुंडे, मंत्रिमंडळातील माझे सहकारी धनंजय मुंडे, आमदार नमिताताई मुंधडा असे सारेच उद्घाटनाला येत आहेत. पूज्य सुधीरदासजी महंत, पूज्य श्री अमृताश्रम स्वामी महाराज, श्री यज्ञेश्वर सेलूकर महाराज यांचे आशीर्वाद सुद्धा या कार्यक्रमाला लाभणार आहेत. या भव्य आयोजनाबद्दल मी आयोजकांचे आभार मानतो आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. दाते पंचांगकर्ते मोहन धुंडीराज दाते, उज्ज्वला शर्मा, मंजुषा कुलकर्णी यांना विविध पुरस्कारांनी गौरविण्यात येत आहे. या सर्वांचे मी मनापासून अभिनंदन करतो. याशिवाय विविध विषयांवर प्रबोधनात्मक व्याख्याने, उद्बोधनाचे कार्यक्रमसुद्धा या ठिकाणी होणार आहेत. एकाच वेळी प्रबोधन, शिक्षणासह समाजातील मान्यवरांचा आणि उत्कृष्ट कार्य करणाऱ्यांचा गौरव असे दुहेरी या कार्यक्रमाचे स्वरूप आहे. मी नेहमीच म्हणतो, ब्राह्मण समाजाची भूमिका ही दुधातील चिमूटभर साखरेसारखी आहे. ती असण्याचे आणि तिच्या गोडव्याचे महत्त्व अनमोल आहे. आपल्या या दिवसभराच्या मंथनातून संघटन तर वाढेलच, पण त्यातून समाजाच्या दिशादर्शनाची व्याप्ती आणखी वाढावी आणि समाजाच्या उन्नतीतून राष्ट्रीय उन्नतीत आपले अधिकाधिक योगदान कसे वाढेल याचा विचार होईल, हा मला पूर्ण विश्वास आहे. पसायदानाने आपण नुसताच शेवट करीत नसतो, तर विश्वात्मक देवाकडे नेमकी हीच प्रार्थना मागत असतो. पुनश्च एकदा आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय परशुराम.
मंडळी नमस्कार, मी पंडित अतुल शास्त्री भगरे. खरं तर मला तुमच्या सर्वांच्या बरोबर येण्याला खूप आवडलं असतं आणि माझी मनोमन तशी इच्छा देखील होती. मी त्या कार्यक्रमाबद्दल बोलतोय जो येत्या पंचवीस फेब्रुवारीला परळी वैजनाथ या ठिकाणी होतोय. त्या कार्यक्रमाचे सर्वेसर्वा असणारे आदरणीय श्रीयुत बारा बाजीराव जी धर्माधिकारी यांनी एका विशेष कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. तो कार्यक्रम आहे ब्राह्मण ऐक्य परिषद.
हो, आता ब्राह्मण ऐक्य परिषद याच्यात एक दोन तीन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. एक म्हणजे संघशक्ती कलौ युगे असं म्हटलं गेलेलं आहे की ज्या ज्या ठिकाणी समाज एकत्र आला त्या त्या वेळेला सरकार दरबारी, राजदरबारी देखील त्यांची दखल घेणं भाग पडलेलं आहे. आणि म्हणून चिंता काही वेळेला अशी वाटते की ब्राह्मणानाम अनेकत्वम, ब्राह्मणांच्या बाबतीमध्ये सगळ्यात मोठी समस्या हीच आहे की विद्वत्ता आहे, बुद्धिमत्ता आहेच, सगळ्या काही गोष्टी आहेत, कर्तृत्व आहे, नावलौकिक आहे, पण मात्र हे प्रत्येकाचं वेगळं वेगळं आहे. अशा सर्वांनी जर एकत्रितपणे येऊन कार्य केलं तर निश्चितपणे आपल्याला राजदरबारी किंवा सरकार दरबारी देखील एक फार मोठा लाभ त्याचा सगळ्या संपूर्ण समाजाला घडू शकतो, होऊ शकतो. बरं, एकतेची उदाहरणं आपण महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राच्या बाहेर देखील बघत असतो की ज्या ज्या वेळेला समाज किंवा एखादी जात किंवा संप्रदाय एकत्र येतो त्यावेळेला सरकारला देखील त्यांची दखल घेणं भाग पडतं. मग असं हे ब्राह्मण ऐक्य परिषद ही अतिशय उत्तम असा उपक्रम हा स्तुत्य आहे. बरं, या निमित्ताने म्हणून महाराष्ट्रातले बहुतेक सगळेच नामवंत मंडळी आदरणीय आहेत, वंदनीय आहेत, पूजनीय आहेत, अशी सगळी मंडळी एकत्रित परळी वैजनाथ या ठिकाणी ज्योतिर्लिंगाच्या ठिकाणी अत्यंत महत्त्वाच्या अशा सुंदर अशा धाम ज्याला म्हणू किंवा एक पवित्र क्षेत्र म्हणू त्या ठिकाणी एकत्र येतात आहे. आणि म्हणून या कार्यक्रमाला जास्तीत जास्त ब्राह्मण समाजाने एकत्रित यावं आणि समस्त सगळ्या ज्येष्ठांचे वरिष्ठांचे जे काही विचार आहे ते आपण समजून घेणं अत्यंत गरजेचं आहे. त्या निमित्ताने म्हणून त्या दृष्टीने आपण एकत्रित येऊन काय काय करू शकतो, काय केलं पाहिजे याचा आढावा जो आहे तो ब्राह्मण ऐक्य परिषदेच्या माध्यमातून घेतला जाणार आहे. त्यामुळे श्रीयुत बाजीरावजी धर्माधिकारी यांच्या प्रयत्नांना आपण सगळ्यांनी देखील हा जगन्नाथाचा रथ आहे तो सगळ्यांनी मिळून ओढायला लागेल. आणि हे शिवधनुष्य त्यांनी उचलण्याचा जो प्रयत्न केला आहे तर त्यांना देखील त्यांच्या भुजांमध्ये बळ कसं प्राप्त होईल यासाठी मात्र समस्त सगळ्या समाज बांधवांनी एकत्रित यावं. सगळेच माझ्या दृष्टीने आदरणीय आहेत. मी काय कोणाबद्दल बोलावं, कार्यक्रमाचं स्वरूप दिवसभराचं असेल पण त्या दिवसभरामध्ये आपल्याला अनेक विशेष गोष्टी ऐकायला पाहायला मिळतील. आणि म्हणून एकच सर्वांना विनंती आहे की आपण सर्व ब्राह्मण समाजाने एकत्रित यावं. आणि एवढं बोलून मी माझ्या वाणीला विश्राम देतो. नमस्कार.
नमस्कार, जय परशुराम. उद्या परळी वैद्यनाथ ज्योतिर्लिंग नगरीमध्ये राज्यस्तरीय ब्राह्मण ऐक्य परिषदेची सर्व तयारी पूर्णत्वास गेली असून जशी आपल्या सर्वांना उत्सुकता आहे तशी मला देखील या ऐक्य परिषदेची उत्सुकता आहे. सबंध सकळ ब्रह्मवृंदांची जनभावना होती की ब्रह्म ऐक्याची वज्रमूठ आता आपण सर्वांनी बांधली पाहिजे. आपले सामाजिक प्रश्न अनेक आहेत, त्या अनेक प्रश्नांची सोडवणूक आपल्याला एकीशिवाय करणं कधीच शक्य होणार नव्हतं. म्हणून गेल्या एक महिन्यापासून या राज्यस्तरीय ब्राह्मण परिषदेची तयारी सुरू आहे आणि उद्या सर्वांची प्रतीक्षा आम्ही करत आहोत. आपण सर्वजण सावकाश यावे. आणि खरं तर आपल्या समाजामध्ये एवढी प्रतिभावान लोक आहेत सगळ्या क्षेत्रामध्ये, आपण सगळ्यांना या पुरस्कारासाठी घेऊ शकलो नाही, त्यामुळं सर्वांचा लहान भाऊ समजून मला तुम्ही क्षमा करावी. आणि इथून पुढच्या काळामध्ये नक्कीच आपण आपल्या समाजातील प्रत्येक क्षेत्रातील प्रतिभावान व्यक्तीचा आपण निश्चितपणाने गुणगौरव करूया. आणि आज या प्रसंगी सर्वांना या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती करतो की आपण सर्वजण या आणि आपल्या समाजाची पुढची रण जे आपल्याला ठराव करायचे आहेत महत्त्वाचे, आणि या ठरावासाठी आपल्या सर्वांचं मत आपल्याला अपेक्षित आहे. दिवसभर प्रबोधन होणार आहेत वेगवेगळ्या विषयावरती. आपण सर्वांनी यावं, सावकाश यावं, सावकाश जावं आणि आपल्या परळीच्या वैद्यनाथाचं दर्शन घ्यावं आणि आमचा परळीकरांचा पाहुणचार स्वीकारावा, एवढीच या प्रसंगी विनंती करतो. जय परशुराम.